आम्ही दोघीही निघालो होतो खाली, कारण मला घ्यायच्या होत्या दुर्वा, म्हणून आम्ही आलो होतो गार्डनमध्ये. दुर्वा घेतल्या आणि घरी आले आणि लगेचच जेवणाला सुरुवात केली. सगळ्यात आधी तर डाळ भाताचा कुकर लावून दिला आणि आज जेवणामध्ये बनवत आहे बटर पनीर मसाला, तर त्याची सर्व तयारी करून घेतली आणि मसाला खरपूस असा भाजायला घेतला. तर छान असा मसाला इथं मी भाजून थंड व्हायला ठेवून दिला. आणि आज मला naivedyaला ukadiche modak पण बनवायचे होते, म्हणून त्यासाठी लागणारं खोबरं इथं किसायला घेतलं. तोपर्यंत मसालाही थंड झालेला होता. तो छान अशी ग्रेव्ही तयार करून इथं बटर पनीर मसाला मी बनवून घेतला. तर आता सगळं जेवण माझं बनवून झालेलं होतं आणि फायनल स्टेज होती आता मोदक बनवायची. तर छान अशी इथं उकड काढून घेतलेली आहे आणि ही उकड मी कशी बनवली याचा व्हिडिओही आपल्या यूट्यूब चॅनलवर उद्या मी अपलोड करेन, तो तुम्ही नक्की बघा. तर इथं सर्व लुसलुशीत असे मी मोदक बनवून घेतले आणि छान असा देवाला naivedya दाखवला. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच.